कोरेगाव हिंद केसरीचं मैदान झालं आत्ता बघितलं तुम्ही, पण ते मैदान जसं पाहिजे होतं तसं काय झालेलं नाही आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, बघितलं तुम्ही मैदान, त्या मैदानात सर्जावरती वेगाचा शेवट सर्जा याच्यावर अन्याय झाला, खरंच झाला अन्याय. गाडी कुठेच फॉल नव्हती, तोंडाला गाडी पुढे येऊन चाक त्याला थटलेलं आणि त्या गाडीला निकाल दिला देण्यात आलेला नव्हता. तुम्ही बघितलं वेगाचा शेवट सर्जा दुसऱ्या दिवशी मैदानात बोलवलं होतं त्यांना, मैदानात बोलवल्यानंतरनं गाडीचा निकाल कॅन्सल करण्यात आलेला होता आणि गाडीचा निकाल दिला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वादळ. नक्कीच चुकीचा निर्णय होता, कारण अन्याय हा खरंच झालाच गाडी मालकांच्यावर. कारण तुम्ही बघितलं रायफल सर्जाच्या शे सर्जाच्या बाजूला एक गाडी पळत होती, ती गाडी दोन नंबरला उतरली होती आणि ती गाडी फॉल पण नव्हती. मग त्या गाडीला तुम्ही का पळून दिलं नाही? रायफलची गाडीच का पळाली तिथं? रायफलच्या गाडीचं तर गाडी किती मागं होती ती, काय समजा नाही, विषय तर काय समजेना झालाय. पण जिथं आपण चुकीचं आहे तिथं बोलणारच, कारण वेगाचा शेवट सर्जा एकटा बैल, त्यानं संबंध सगळे तुम्ही बघितलं, एक चांगला बैल पण नव्हता त्याच्यासोबत, पण त्या बैलाला घेऊन तो पळाला आणि त्यानं गुलाल घेण्याचं स्वप्न जे होतं कोरेगावच्या हिंदकेसरी त्या पवार साहेबांचं, तो तो पूर्ण करणारच होता, परंतु तुम्ही बघितलं आणि ते पवार साहेब गाडी घेऊन पण आलेले होते कोरेगावला दुसऱ्या दिवशी, पण नंतर न मैदानात त्यांना पळून नाही दिलं, का असं केलं माहीत नाही. आणि सगळ्यांना त्या ड्रोनचा व्हिडिओ पण बघितला सगळ्यांनी, सर्जाची गाडी फॉल नव्हती आणि सर्जावर खरंच अन्याय झाला तर झालाच अन्याय झाला. बेकार वाटतंय, कारण चांगला बैल तुम्ही जर असा अन्याय जर केला गाडी त्या बैलावरती तर एक मन नाराज होतं. पण असो, एवढं सांगायचं होतं की सर्जावरती अन्याय झाला आपल्या. धन्यवाद.